Hello friends, Komal fashion designer शोरूममध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला मी आज नवीन मशीन घेतलेली आहे. तर जॅकचं मॉडेल आहे, Jack A to be. बघू शकता तुम्ही, ही माझी आज जस्ट आता आलेली आहे. तर आता आपण त्याची आधी पूजा करून घेऊया. हे ॲट ॲटो कटर मशीन आहे, त्याचा ॲटोमॅटिक धागा कटिंग होतो. आपल्याला कात्रीने धागा कट करावा लागत नाही. खूप सुंदर मॉडेल आहे. तर आता आपण मशीनची पूजा करून घेतो आहे. तर बघा, आता मी मशीन ऑन केलेलं आहे आणि त्याचं इथे एक बटन आहे. तर बघा, मशीन आपलं ऑन झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता धागा कसा टाकायचा हे मी तुम्हाला दाखवते. तर आपल्याला आधी इथून आपल्याला आधी धागा टाकायचा आहे. इथून धागा टाकल्यानंतर परत आपल्याला इथे धागा टाकायचा आहे आणि मग नंतर आपल्याला इथे टाकायचा आहे धागा. अशा पद्धतीने आपल्याला धागा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून टाकायचा आहे. याला स्पीड पाच हजार पाच हजारचा स्पीड आहे याला. अशा पद्धतीने आपल्याला इथून त्यानंतर इथे इथे त्यानंतर इथे टाकायचं आहे. आणि मग आपल्याला इथून धागा घेतल्यानंतर आणि मग नंतर आपल्याला सुईमध्ये धागा टाकायचा आहे. तर बघा, आता मी याच्यामध्ये बॉबिन पण टाक लावून घेतलेली आहे मध्ये आणि मी तुम्हाला आता धागा त्याचा कसा कट होतो हे मी तुम्हाला दाखवते.
सॉरी, आपल्याला कात्रीची आवश्यकता नाही आहे, आपण कातर साईडला ठेवून घेऊ. आणि बघा, तर बघा अशा पद्धतीने धागा ॲटोमॅटिक कट होतो. परत मी तुम्हाला एकदा शिलाई टाकून दाखवते. तर बघा ॲटोमॅटिक आपला धागा कट झालेला आहे. एकदा परत दाखवते. धागा कट झाल्यानंतर आपल्याला आपल्याला हे पॅडलवर आपण धागा आपण मशीन चालवताना आपण ह्या साईडने चालवतो आणि धागा कट करायला आपल्याला मागच्या साईडला प्रेस करायचं आहे. तर अशा पद्धतीने Jack A to बीचं मॉडेल खूप सुंदर आहे. ऑटो ॲटो कटर आहे, खूप सुंदर असं मॉडेल आहे आणि चालव चालवायला ते एकदम आवाजही येत नाही मशीनचा. आणि तुम्ही इथे बघा याचं ॲडजस्टमेंट आहे. बघा इथे साडेतीन हजार या स्पीडवर चालू आहे. तुम्हाला कमी करायचं असेल तर हे बटनावर करू शकतो. हे बघा, वाढवायचं असेल तर आपण हे पाच हजारापर्यंत याची स्पीड आहे. तुम्ही तुमच्या याच्यानुसार याला कमी जास्त करू शकतो आपण. अशा पद्धतीने हे आपलं शिलाई बारीक जाड आपल्याला जशी हवी तशी आपण इथून करू शकतो. त्यानंतर बघा याला एल ई डी लाईटसुद्धा आहेत. अशा पद्धतीने खूप सुंदर असं मॉडेल आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. धन्यवाद.